औंढा नागनाथ तालुक्यातल्या मार्डी येथील माजी पोलीस पाटील कैलासवासी दादाराव जळबाजी शेळके यांच्या गोड जेवणानिमित्त हरिभक्त परायण सुप्रसिद्ध कीर्तनकार आई माझी मायेचा सागर फेम पुरुषोत्तम महाराज पाटील यांच्या भव्य कीर्तन सोहळ्याचं आयोजन सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी सकाळी अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत करण्यात आलंय. या भव्य कीर्तन सोहळ्याचं आयोजन मार्डी येथील युवा नेते तथा पॅनल प्रमुख प्रकाश शेळके पाटील यांनी केलं. या सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. माजी पोलीस पाटील कैलासवासी दादाराव जळबाजी शेळके पाटील यांच्या गोड जीवनानिमित्त आयोजित केलेल्या भव्य कीर्तन सोहळ्याचा मोठ्या संख्येनं लाभ घेण्याचं आवाहन उमराव शेळके पाटील, रमेश शेळके पाटील, सुरेश शेळके पाटील त्याचबरोबर समस्त मार्डी गावकऱ्यांच्या वतीनं करण्यात आलंय. या भव्य सोहळ्यात हरिभक्त परायण गायनाचार्य बाळासाहेब महाराज सुरेगावकर, हरिभक्त परायण गायनाचार्य संभाजी महाराज बळेगावकर, हरिभक्त परायण भजन सम्राट देविदास महाराज पावडे, हरिभक्त परायण मृदंग मार्तंड कृष्ण महाराज भोरकडे यांच्या सुमधुर वाणीचा आनंद घेता येणार आहे. सकाळी अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत कीर्तन, त्यानंतर दुपारी एक ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत भोजनाचा कार्यक्रम होणार आहे. माजी पोलीस पाटील कैलासवासी दादाराव जळबाजी शेळके यांच्या गोड जेवणानिमित्त आयोजित केलेल्या या भव्य कीर्तन सोहळ्याचा अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय.